Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. नवं काहीतरी शिकण्यासाठी मिळालेला वेळ म्हणजे सुट. तर मित्रांनो, तसं बघायला गेलं तर 15 दिवसाचा लॉकडाऊन लागलेलाच आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला 15 दिवसांची सुट्टी मिळालेली आहे. मग या 15 दिवसांच्या कालावधीत नवीन काहीतरी शिकायला काय हरकत आहे, याचा नक्की विचार करा. यानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना याविषयीची माहिती घेत असतो. अशा काही घटना ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 4 मेच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी 1799 साली श्रीरंगपट्टणमच्या लढाईत म्हैसूरचा वाघ टिपू सुलतान ब्रिटिशांकडून मारला गेला. टिपू सुलतानने आपल्या कारकिर्दीत 3 मोठ्या लढाया केल्या आणि तिसऱ्या मोठ्या लढाईत त्याने वीरगती गाठली. टिपू सुलतानची पहिली सर्वात मोठी लढाई ही दुसरी अँग्लो म्हैसूर लढाई होती. यानंतर टिपू सुलतानची तिसरी म्हणजेच अँग्लो म्हैसूर लढाई ही ब्रिटिश सैन्याविरुद्धची दुसरी सर्वात मोठी लढाई होती. यानंतर 1799मध्ये चौथी अँग्लो म्हैसूर लढाई झाली. ही टिपू सुलतानची तिसरी सर्वात मोठी लढाई होती. यात टिपू सुलतानने ब्रिटिश सैन्याविरुद्ध जिगरीची लढाई केली, पण या युद्धात त्याला मोठा पराभव पत्करावा लागला. यात त्याने म्हैसूर साम्राज्याला गमावले आणि यात त्याचा मृत्यू देखील झाला. टिपू सुलतान याचा जन्म 20 नोव्हेंबर 1750 रोजी झाला. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1854 साली भारतातील पहिले टपाल तिकीट प्रकाशित झाले. आजच्याच दिवशी 1904 साली अमेरिकेने पनामा कालव्याच्या बांधकामास सुरुवात केली. पनामा कालवा हा मध्य अमेरिकेच्या पनामा देशामधील एक कृत्रिम कालवा आहे. हा कालवा अटलांटिक महासागराच्या कॅरेबियन समुद्राला प्रशांत महासागरासोबत जोडतो. 1914 साली वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला पनामा कालवा जगातील सर्वात महत्त्वाच्या व वर्दळीच्या जलमार्गांपैकी एक आहे. हा कालवा वापरणाऱ्या जहाजांची वार्षिक संख्या 1914 साली 1000 होती, तर 2008पर्यंत ही संख्या 14,702पर्यंत पोहोचली.
2008 सालापर्यंत एकूण 8.15 लाख जहाजांनी पनामा कालव्याचा वापर केला होता. या कालव्याची लांबी 77.1 किलोमीटर असून याचा प्रथम वापर 15 ऑगस्ट 1914 साली करण्यात आला होता. अमेरिकन स्थापत्य अभियांत्रिकी संघटनेने पनामा कालव्याचा आपल्या जगातील 7 नवी आश्चर्य ह्या यादीमध्ये समावेश केला आहे. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1910 साली रॉयल कॅनेडियन नेव्हीची स्थापना करण्यात आली. आजच्याच दिवशी 1959 साली पहिले ग्रॅमी पुरस्कार आयोजित करण्यात आले. ग्रॅमी पुरस्कार हा अमेरिका देशामधील National Academy of Recording Arts and Science ह्या संस्थेतर्फे दिला जाणारा एक वार्षिक पुरस्कार आहे. ग्रॅमी पुरस्कार संगीतातील त्या वर्षीच्या सर्वोत्तम योगदानासाठी दिला जातो व तो जगातील एक आघाडीचा पुरस्कार मानला जातो. पहिला ग्रॅमी पुरस्कार वितरण सोहळा 4 मे 1959 रोजी अमेरिकेच्या लॉस एंजलिस व न्यूयॉर्क या शहरांमध्ये साजरा झाला. तेव्हापासून दरवर्षी ग्रॅमी पुरस्कार आयोजित केले जातात. 2004 पासून हा सोहळा लॉस एंजलिसच्या स्टेपल सेंटरमध्ये भरवला जातो. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1967 साली श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक येथील मंदिरात जाऊन देवाची पूजा करण्याचा अधिकार सर्वांना आहे असा उच्च न्यायालयाने निर्णय दिला. आजच्याच दिवशी 1979 साली मार्गारेट थॅचर युनायटेड किंगडमच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. 1989 साली सर्व पंचायत समित्यांमध्ये महिलांसाठी 30% जागा राखीव अशी घोषणा पंतप्रधान राजीव गांधी यांनी केली. आजच्याच दिवशी 1992 साली संगीतकार भूपेन हजारिका यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर करण्यात आला. 1995मध्ये महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने बॉम्बे हे नाव बदलून मुंबई असं नामकरण करण्याचा निर्णय घेतला. 1996मध्ये जागतिक वेटलिफ्टिंग स्पर्धेत भारताला 6 तर एन कुंजराणी देवीला 2 रौप्य पदके मिळाली. कुंजराणी देवी ह्या एक भारतीय वेटलिफ्टर आहे. 1995-96मध्ये त्यांना भारतीय सरकारने राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने सन्मानित केलं. याचबरोबर त्यांना अर्जुन पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आहे. 1990 आणि 1994 आशियाई स्पर्धांमध्ये त्यांनी कांस्य पदक मिळवलं होतं.
कुंजराणी देवी केंद्रीय राखीव पोलीस दलात कमांडंटच्या हुद्द्यावर सध्या आहेत. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. 1008 साली पर्शियन सुफी संत ख्वाजा अब्दुल्ला अन्सारी यांचा जन्म झाला. 1008 साली फ्रान्सचा राजा हेनरी पहिला यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 4 ऑगस्ट 1060 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1649 साली बुंदेलखंडचे महाराजा छत्रसाल बुंदेला यांचा जन्म झाला. छत्रसाल बुंदेला हा मुघल साम्राज्याच्या विरोधात शस्त्र उठवून बंड करणारा एक शूर राजा होता. याने पन्ना संस्थानाची स्थापना केली. त्याचा मृत्यू 20 डिसेंबर 1731 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1655 साली पियानोचे निर्माते बार्टोलोमिओ क्रिस्टोफोरी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 27 जानेवारी 1731 रोजी झाला. 1825मध्ये ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ आणि विज्ञान कथा लेखक थॉमस हक्सले यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 29 जून 1895 रोजी ईस्टबोर्न, इंग्लंड या ठिकाणी झाला. 1847मध्ये धार्मिक आणि राष्ट्रीय मनोवृत्तीचे पुण्यातील एक नामांकित धन्वंतरी व लोकमान्य टिळकांचे स्नेही महर्षी विनायक रामचंद्र उर्फ अण्णासाहेब पटवर्धन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 2 फेब्रुवारी 1917 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1945मध्ये ज्येष्ठ पत्रकार एन. राम यांचा जन्म झाला. 1928 साली इजिप्तचे चौथे राष्ट्राध्यक्ष होस्नी मुबारक यांचा जन्म झाला. 1929 साली ब्रिटिश अभिनेत्री, संयुक्त राष्ट्रांच्या बालक निधीच्या युनिसेफ सदिच्छा प्रतिनिधी ऑड्रे हेपबर्न यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 20 जानेवारी 1993 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1934 साली प्रसिद्ध भावगीत गायक अरुण दाते यांचा जन्म झाला. 1933मध्ये प्रख्यात मराठी कादंबरीकार बाबा कदम यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 9 ऑक्टोबर 2009 साली झाला. 1940मध्ये इंग्लिश कादंबरीकार रॉबिन कुक यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1942 साली विज्ञान आणि तंत्रज्ञान सल्लागार सॅम पित्रोदा यांचा जन्म झाला. 1943मध्ये भारतीय अर्थशास्त्रज्ञ प्रशांत पटनाईक यांचा जन्म झाला. 1667मध्ये दाक्षिणात्य संगीतकार त्यागराज यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 6 जानेवारी 1847 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1984 साली बांगलादेशचा क्रिकेटपटू मंजरुल इस्लाम यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 16 मार्च 2007 रोजी झाला. 1938मध्ये ज्युडोचे संस्थापक कानो जिगोरो यांचं निधन झालं.
त्यांचा जन्म 28 ऑक्टोबर 1860 रोजी झाला. 1980मध्ये आधुनिक कवी, चतुरस्त्र लेखक, पत्रकार आणि नाटककार अनंत कानेटकर उर्फ आत्माराम यांचं निधन झालं. 1968 साली बंगाली साहित्यिक आशुतोष मुखोपाध्याय यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी 1980 साली युगोस्लाव्हियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष जोसेफ टिटो यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 7 मे 1892 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1980 साली सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार विजेते चतुरस्त्र साहित्यिक, कवी व पत्रकार पद्मश्री अनंत काणेकर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 2 डिसेंबर 1905 रोजी झाला. आजच्याच दिवशी 2008 साली तबलावादक किशन महाराज यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 3 सप्टेंबर 1923 रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. चला तर मग उद्या पुन्हा भेटूया dinvishesh या सत्रात. मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.